नमस्कार. या आठवड्यामध्ये झोहरान ममदानी या विषयावर आपण बोलूयात की झोहरान ममदानी नावाचा माणूस न्यूयॉर्कमध्ये इंडियन वंशाचा माणूस आहे, पण तो माणूस जिंकला आणि न्यूयॉर्क सिटीची महापौर पदाची निवडणूक पहिल्यांदा त्यांच्या इतिहासात असं घडलं की मुस्लिम माणसाने जिंकली. तर हे नक्की काय आहे याबद्दल आज आपण बोलून घेऊ आणि त्याचं महत्व काय आणि त्यातून पुढे काय घडेल याबद्दल थोडासा आजचा विषय आहे. तर झोहरान ममदानी मूळचा, त्याचे वडील जे आहेत ते गुजराती मुस्लिम आणि आई इंडियन मीरा नायर. तुम्हाला प्रसिद्ध फिल्म निर्माती माहिती असेल कदाचित, नाव ऐकून असेल, मॉन्सून वेडिंग आणि मिसिसिपी मसाला असे थोडेसे सामाजिक विषयांवरचे चित्रपट काढणारी खरोखरच फार चांगली चित्रपट निर्माती. त्या दोघांचा हा मुलगा, त्याचा जन्म झाला युगांडामध्ये आणि मग तो लहान असताना कधीतरी न्यूयॉर्कमध्ये ते लोक सगळे शिफ्ट झाले. आणि आई आई अक्षरशः इंडियन इंडियन आहे, पण वडील जे आहेत ते गुजराती मुस्लिम की जे गुजरातमध्ये गेलेले दोनशे वर्षांपूर्वी की काय असं, पण तरी त्यांची भारतीय संस्कृती टिकून आहे किंवा काय. आणि असे लोक बरेचसे भारतीय असे आहेत ऍक्च्युली की आफ्रिकेमध्ये भारतातून युपी बिहारमधनं गेलेत किंवा गुजरातमधनं गेलेत. पूर्वी ते काय म्हणायचं त्याला मजूर म्हणून गेले इंग्रजांबरोबर, पण नंतर हळूहळू त्यांनी आपलं तिथे चांगलं बस्तान बसवलं. तर युगांडामधून त्याची फॅमिलीला अर्थात ते इदी अमीनच्या काळात त्यांना ते सोडून जायला लागलं युगांडा आणि ते सुद्धा अमेरिकेत आले. आणि झोहरान ममदानी हा न्यूयॉर्क सिटीमध्येच वाढला. त्याचं वय फार लहान आहे, he is not any old man or anything, I think is like thirty three thirty four. पण the reason why the whole election became so interesting की या इलेक्शनमध्ये त्यांनी अँड्रू कोमो नावाचा एक डेमोक्रॅट पक्षाचा एक फार मोठा जुना जुना आणि असा दिग्गज कॅटेगरीतला माणूस त्याला हरवलं. अँड्रू कोमोचे वडील सुद्धा गव्हर्नर होते न्यूयॉर्कचे, तो स्वतः न्यूयॉर्क सिटी स्टेटचा गव्हर्नर होता आणि काही कारणामुळे त्याच्यावरती कुठली काही काही वेगवेगळी प्रकरणं आली, एस्पेशली स्त्रियांना हॅरॅस केल्याचे, आणि त्याच्यामध्ये मग त्याचं प्रतिष्ठा फार खाली आलेली होती. पण तरी he was still a very formidable opponent, इतका की त्याला इव्हेंच्युअली आता या इलेक्शनमध्ये तरीही त्याला चाळीस टक्के मतं मिळाली. एवढा तो मोठा नेता, त्याला मात्र याने हरवलं आणि इव्हेंच्युअली ममदानीला पन्नास पॉईंट दोन टक्के मतं मिळाली. आणि पन्नास टक्के यासाठी महत्वाचं आहे की लोक म्हणत होते की तुला जर एकोणपन्नास टक्के मिळाली, सत्तेचाळीस टक्के मिळाली तर तू खरंच न्यूयॉर्कला रिप्रेझेंट करशील का वगैरे. तर मग अशा लोकांचं तोंड गप्प करायला पन्नास पॉईंट दोन हा चांगला आकडा आहे. नाही तर असं काही बंधन नाहीये की पन्नासच टक्के मिळाली पाहिजेत. तर तीन उमेदवार एकूण होते, झोहरान ममदानी, अँड्रू कोमो आणि एक तिसरा माणूस होता, त्याचं मला नाव आठवत नाही, पण तो रिपब्लिकन पक्षाचा, त्याला सात आठ टक्के मतं मिळाली. तर न्यूयॉर्क हा बेसिकली डेमोक्रॅट लोकांचा गड किल्ला आहे की डेमोक्रॅट, पुरोगामी असे जे लोक आहेत. आणि न्यूयॉर्क हे सगळे इमिग्रंट लोकांचं शहर आहे. अक्षरशः मुंबईसारखं आहे की जिथे संपूर्ण देशाचं प्रतिबिंब उमटतं, अतिशय उद्यमशील, श्रीमंत असं शहर आहे. आणि त्या ठिकाणी त्यामुळे अर्थातच डेमोक्रॅट पक्षाचं वर्चस्व आहे. अमेरिकेत जनरली जिथे जिथे शहरं आहेत ती सगळी बऱ्यापैकी डेमोक्रॅट असतात, कारण तिथे डायव्हर्स पॉप्युलेशन असते, शिकलेले लोक असतात, त्यामुळे पुरोगामी विचारांचा पगडा असतो. आणि माझ्या मते भारतातही असंच आहे की तुम्ही जर बँगलोर बघाल, पुणे बघाल, मुंबई बघाल, तर तिथे तुम्हाला त्यातल्या त्यात जरा पुरोगामी लोक जास्त सापडतील. तर यांनी असं काय केलं की ज्याच्यामुळे तो निवडून आला आणि का त्याचं इतकं सेन्सेशन आहे? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे झोहरान ममदानीनी नुसता निवडून नाही आला किंवा तो नुसता मुस्लिम आहे हे वैशिष्ट्य नाहीये, तर वैशिष्ट्य हे आहे की त्यांनी समाजवादी विचारसरणी अमेरिकेच्या निवडणुकीत वापरली आणि प्रभावीपणे वापरली. आणि मग समाजवादी विचारसरणी म्हणजे काय, तर त्याची प्रॉमिसेस अशी होती की तो म्हणाला तुम्हाला न्यूयॉर्क शहरातल्या सगळ्या लोकांना आम्ही फ्री बसेस देऊ, की उगाच ह्या बसला तिकीट बिकीट कशाला पाहिजे, बसेस फ्री आहेत. किंवा तुम्ही जर कामाला गेला तर तुमच्या मुलांसाठी जे चाइल्ड केअर आहे ते अतिशय एक्सपेन्सिव्ह आहे, तर ते आम्ही फुकटामध्ये शहराकडनं देऊ. असल्या गोष्टी. किंवा शहराकडनं आम्ही ग्रोसरीची दुकानं चालवू, ना फायदा ना नफा ना तोटा तत्वावर, आणि तुम्हाला फ्रीमध्ये ग्रोसरीज किंवा फ्रीमध्ये नाही पण स्वस्तात ग्रोसरी देऊ. अमेरिकेसारख्या देशात स्वस्त ग्रोसरी ही नेहमीच असते. की अमेरिकेत एकूण जे आमचं बजेट असतं त्याच्यात सगळ्यात मोठा हिस्सा हा घरात आपण जिथे राहतो त्याचा जो हप्ता आहे तो आहे. तर ग्रोसरी हा विषय महत्वाचा होत चालला आहे, यावर तुम्ही लक्षात घ्या की अमेरिकेत राजकारण आणि अर्थकारण कोणत्या दिशेने चाललंय, की आता अमेरिकेतही लोकांना ग्रोसरी परवडत नाही असं होत चाललं आहे आणि तो इलेक्शनवर इश्यू होतो हे समजून घेण्यासारखं आहे. तर त्याचे असे काही काही त्यांनी जे काही मुद्दे मांडले की रेंट जे आहे, रेंट आम्ही स्टॅबिलाइज करू, की वाटेल तसं रेंट वाढणार नाही. नऊ नऊ दहा दहा वीस वीस टक्के रेंट वाढले एक एक दोन दोन वर्षात. तर अमेरिकेत जनरली रेंट हे तीन टक्के, चार टक्के, पाच टक्के त्यांनी वाढलं असलं तरी लोक इतके होणार नाहीत. पण एकेका वर्षात नऊ नऊ दहा दहा टक्क्यांनी जर घराचं भाडं वाढलं तर it becomes impossible. न्यूयॉर्कमध्ये ऑलरेडी तुम्हाला एक साधं घर जर घ्यायचं असेल भाड्याने, दोन बेडरूमचं आणि आठशे नऊशे स्क्वेअर फूटचं समजा तुम्हाला घर घ्यायचं असेल तर चार आणि पाच हजार डॉलर आहे किंमत. माझ्या मुलाचे मित्र न्यूयॉर्कमध्ये जे काम करतात, माझा मुलगा नाही न्यूयॉर्कमध्ये काम करतो, दुसरीकडे का बॉस्टनमध्ये काम करतो, पण न्यूयॉर्कमध्ये काम त्याचे जे मित्र काम करतात तो सांगतो की ते they are paying एक एक रूम बरं का, एका रूमसाठी, एक फ्लॅटमध्ये तीन मित्र असतात आणि एका रूमसाठी they are paying like सत्तावीसशे अठ्ठावीसशे डॉलर्स पर मंथ फक्त एका रूमसाठी. इतकं न्यूयॉर्क महागडं आहे. आणि तुम्हाला वाटेल की हो मग तसे लोक कमवत पण असतील. वेल, तर the fact is yeah maybe थोडंफार कमवतात, नाही असं नाही, पण झालंय कसं की ती सिटीच इतकी महाग झालेली आहे, न्यूयॉर्क असेल किंवा सॅन फ्रान्सिस्को असेल, की ह्या cities they have become what we call unlivable, की तिथे तुम्हाला राहता येणं आता मुश्किल झालेलं आहे. आणि मग लोकांनी असं इतकं पार अगदी आपल्या जीवाची बाजी लावून एखाद्या शहरात राहणं आणि एकदा जॉब गेला की झालं तुम्ही रस्त्यावर आलात अशी परिस्थिती असणं हे किती भयानक आहे ना, की म्हणजे तुम्हाला आयुष्याला काही स्थैर्यच आहे की नाही आणि काही क्वालिटी ऑफ लाईफ ज्याला म्हणतात ते आहे की नाही. तर न्यूयॉर्कच्या लोकांचं ते झालंय, सॅन फ्रान्सिस्कोमध्ये ते झालंय. आणि त्यामुळे जे तुम्हाला न्यूयॉर्कमध्ये दिसते तशाच पद्धतीने बाय the way सिॲटलमध्ये एक सावंत नावाची मुलगी आपली, ती तशी साऊथ इंडियन आहे, तिचा नवरा सावंत म्हणून ते नाव सावंत, पण ती त्या मुलीचं तसंच आहे की तिने सोशलिस्ट पॉलिसीवर सिॲटलमध्ये ती निवडून आली होती. तर इट्स त्याच्या ज्या काही ह्या सगळ्या पॉलिसीज आहेत त्या पॉलिसीज इतक्या लोकप्रिय झाल्या. बरं, इतकंच नाही तर अजून एक कारण आहे की तो का इतका त्याचा सगळीकडे बोलबाला झाला, की त्यांनी ज्या पद्धतीने निवडणूक लढवली त्याचे व्हिडिओज आहेत की त्यांनी अक्षरशः अकरा महिन्यात ही कॅम्पेन उभी केली. एका माणसापासून तो रस्त्यावर उभा राहायचा त्याचे बोर्ड्स घेऊन, त्याच्या छातीवरती तो असा बोर्ड लावलेला, त्याच्यावर त्याचं नाव लिहिलेलं वगैरे वगैरे, किंवा हातात काहीतरी माईक घेऊन लोकांचा इंटरव्ह्यू करणार आणि त्यांना सांगणार की मी असं असं आहे, माझ्या या या पॉलिसी आहे, तुम्हाला काय वाटतं. तर त्याची बोलण्याची पद्धत, त्याची विचार मांडण्याची पद्धत, त्याची लोकांशी इंटरॅक्ट करण्याची पद्धत, जो कोण विरोधी असेल त्याला सुद्धा कसं आपल्या बाजूवर वळवून घ्यायचंय, हे इतकं मॅग्नेटिक आणि इतकं चार्मिंग आहे की त्यांनी लोकांची पकड घेतली आणि त्याचे हळूहळू तो पोलमध्ये दिसायला लागला. एक पोल म्हणजे कसं, निवडणुकीच्या आधी पोल्स असतात की ज्या खाजगी कंपन्या प्रसिद्ध करतात की कोण पुढे आहे, आणि मग त्याच्यामध्ये तो एक टक्का दोन टक्का असायचा. मग नंतर हळूहळू त्याचे दहा टक्के झाले, वीस टक्के झाले, मग हळूहळू तो चर्चेत यायला लागला. अवघ्या अकरा महिन्यात त्यांनी हे सगळं कमवलं की शून्यातून येऊन तब्बल न्यूयॉर्क मधल्या पन्नास पॉईंट दोन टक्के लोकांची मतं ऍक्च्युअली त्याला पडणं. तर हे म्हणजे प्रचंड एक काय म्हणायचं त्याला, एक नेतृत्वाची मोठी कसोटीच आहे ना, की नेतृत्व कसं पाहिजे की जे लोकांना एक मोठं काहीतरी विजन सांगतं आणि त्याच्यानंतर लोकांना ते स्पेसिफिक ऍक्शन सांगतं की हे केलं तर हे तुमचे प्रश्न सुटतील, हो का नाही? आणि त्याच्यानंतर ते लोकांना आपल्या बाजूला वळवून घेतं की आपल्याला काय करायचंय, त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे आणि या इलेक्शनमध्ये तुम्ही मला मत का दिलं पाहिजे आणि मग मी काय करेन, हे सगळं जे काय आहे की विजन पासून अगदी नक्की नेमका आपला प्रोग्राम काय असणार आहे आणि मग त्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर जोडणं आवश्यक आहे आणि त्या लोकांना ते जोडून घेणं हे प्रचंड महान काम आहे. आणि मला आठवते दोन हजार चार साली मी एकदा घरात बसलो होतो आणि ओबामाचं भाषण चाललं होतं. तर ओबामा त्यावेळी अगदी नवखा तरुण होता आणि त्याला त्यांनी जॉन केरीच्या नॉमिनेशन म्हणजे प्रेसिडेन्शियल नॉमिनेशन त्याला मिळालं की त्याच्या पार्टीने त्याला म्हटलं की हा आमचा राष्ट्राध्यक्षपदाचा उमेदवार असेल. तर त्याचं भाषण करायला म्हणून ओबामाला संधी दिली गेली होती त्या काळात. तर ओबामा त्यावेळी डेमोक्रॅटिक पक्षात एक कसा कोवळा तरुण होता, तो सेनेटर सुद्धा नव्हता. तर तो तिथे आला आणि त्यांनी जे भाषण सुरू केलं आणि मी ते ऐकलं. तर माझी बायको स्वयंपाक करत होती, मी तिला म्हटलं अगं म्हटलं ऐक म्हटलं हा काय जबरदस्त भाषण करतोय. तर सगळ्या मोठ्या नेत्यांमध्ये एक हे एक कॅरिझमॅटिक गोष्ट असते की ते आपले विचार अतिशय क्लिअरली मांडू शकतात, अतिशय स्पष्टपणे मांडू शकतात, सामान्य लोकांना समजेल असं मांडू शकतात आणि मग त्या विचारांना ते लोक जोडून घेऊ शकतात. आणि माझ्या मते हे झोहरान ममदानीचं प्रचंड मोठं यश झालेलं आहे की अमेरिका ही एक इमिग्रंट जरी सिटी असली तरी अमेरिका is primarily एक ज्युइश आणि इटालियन सिटी सुद्धा आहे. की अमेरिकेत सगळ्यात जास्त ज्यू लोक हे न्यूयॉर्कमध्ये आणि मायामी दोन ठिकाणी राहतात. तर न्यूयॉर्क हा त्यांचा अतिशय मोठा बेस आहे आणि त्यांना आपल्या बाजूला वळवून घेणं किंवा इटालियन लोकांना आपल्या बाजूला वळवून घेणं, आणि तुम्ही मुस्लिम, इटालियन लोक कॅथलिक, तर त्या not necessarily की कॅथलिक म्हणजे तुम्ही मुस्लिमांचे कोणी काय वैरी नाहीये, पण तरी पण एक सुप्त माणसं शेवटी माणसं असतात, सगळ्यांचा एक बायस असतो की मी कोणाला मत देणार आणि साधारणतः मला माझ्यासारख्या माणसांना मत द्यायला आवडतं हे जगभर आहे. तर तो बायस ओव्हरकम करणं याच्यासाठी तुमचे तसे विचार असणं, तसे ते मांडणं, त्या पद्धतीने लोकांशी इंटरॅक्ट होणं, तशा पद्धतीने विश्वास निर्माण करणं, उत्साह, एनर्जी निर्माण करणं, ममदानीचं हे नक्कीच फार मोठं यश झालेलं आहे. इतकं की ज्युइश माणसं जे आहेत ते त्यांनी नक्कीच त्याला भरभरून पाठिंबा दिला. तब्बल एकूण मतांपैकी तीस चाळीस टक्के ज्युइश लोकांची मतं त्याला गेलेली आहेत ममदानीला. असो, तर मग प्रश्न असा आहे की मग आता पुढं काय, की खरंच त्याला हे सगळं जमेल का करायला? तर त्याचं म्हणतं ऑफकोर्स क्रिटिक्स म्हणतात की नाही, हे शक्य नाहीये आणि हे होणार नाही, की त्याला ते जमेल असं काही वाटत नाही. पण जमेल किंवा नाही जमेल हा पुढचा भाग झाला. एकंदरीतच ममदानीच्या यशाचं जर आपण याला दिलं, काय म्हणायचं त्याला, श्रेय श्रेय जर कुणाला द्यायचं झालं तर त्याला तर आहेच आहे, प्रश्नच नाही. पण हे श्रेय अमेरिकेला सुद्धा आहे आणि अमेरिकन लोकांना सुद्धा आहे की ज्यांच्या मनात ते ओपनली त्यांनी ओपननेस आहे की ते दुसऱ्या माणसाचा रंग बघत नाहीये, त्याची जात बघत नाहीत, त्याचा धर्म बघत नाहीयेत आणि ते त्याचे फक्त विचार ऐकतात की अरे तू म्हणतोयस की आमच्या शहरासाठी तू हे करशील. ही फार महत्वाची गोष्ट आहे आणि त्यामुळे हे श्रेय अमेरिकन जनतेला सुद्धा आहे, अमेरिकन अमेरिका देशाला हे श्रेय आहे की इथे अजूनही अशा पद्धतीचं राजकारण आणि अर्थकारण आणि समाजकारण आहे की जिथे लोकांच्या मनात दुसऱ्यांच्या पटकन ते लगेच हा मुसलमान आहे म्हणून हा असा आहे की हा हिंदू आहे म्हणून तसा आहे असं पटकन होत नाही. तर तुम्ही ज्या काय बातम्या ऐकता की अमेरिकेत भारतीयांचं असं चाललंय, तसं चाललंय, तसं तसं इतकं <laughs> काहीही वाईट चाललेलं नाहीये. ते आता बातम्या ज्या असतात त्यांना रंजित करून देणं हे त्यांचं काम आहे. ट्रम्प हा एक मोठा फॅक्टर नक्कीच या इलेक्शनमध्ये झाला आहे, त्यात काहीच वाद नाही बरं का. की मी असं म्हणणार नाहीये की तुम्ही ज्या बातम्या ऐकताय त्या सगळ्या खोट्याच आहेत, की ट्रम्पनी नक्कीच अमेरिकेमध्ये बराच मोठा धुमाकूळ घातलेला आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने अक्षरशः अमेरिकेचं जे काही लोकशाही आहे ती खच्ची करण्याचे त्याचे प्रयत्न आहेत. तर कुठेतरी त्याची पण रिॲक्शन म्हणून ममदानी कडे ते मत वळलं असं म्हणणं अजिबातच चुकीचं ठरणार नाही. कारण ममदानीच नाही तर अख्ख्या अमेरिकेत जे जे डेमोक्रॅट्स आत्ता उभे राहिले निवडणुकीला त्यातले मी म्हणेन कमीत कमी नव्वद पंच्याण्णव टक्के लोक निवडून आले. इतकं अमेरिकेत ट्रम्पच्या विरुद्ध वातावरण सुप्त आहे. पण ट्रम्पचा जो बेस आहे तो जसा भारतामध्ये एक हिंदुत्ववादी जो बेस आहे त्याच्यासारखा आहे की त्याचा आवाज खूप मोठा आहे आणि त्यांच्या मागे आता फॉर गुड ऑर बॅड पैसा जो आहे ती पैशाची ताकद आता ट्रम्पच्या मागे हळूहळू एकवटलेली आहे. त्यांनी बरोबर सगळ्यांची ती मोठ बांधून जो अमेरिकेत अगदी जेफ बेझोस असू नाही तर मार्क झुकरबर्ग असू दे, हे सगळे पैसेवाले लोक आता आणि इलॉन मस्क आहेच हे आता हळूहळू कम सुरुवातीला ते अनिच्छेने आले पण आता ते स्वेच्छेने ट्रम्प म्हणेल त्या पद्धतीनेच त्या कोणीही विरोध करताना तुम्हाला दिसत नाही. तर हे असं वातावरण आहे म्हणून जनता कुठेतरी ती प्रतिक्रिया देते की नाही आम्हाला हे काय आवडत नाहीये जे काय चाललेलं आहे. ते ट्रम्पच्या कार्यालयात त्याचे उद्योग हे एक वेगळं त्याच्यावरती व्हिडिओ होऊ शकेल, पण तो ह्या व्हिडिओचा उद्देश नाही, त्यामुळे त्याबद्दल मी जास्त बोलत नाही. तर मग प्रश्न असा आहे की ही जी समाजवादी विचारसरणी आहे ही शक्य आहे का? तर अगदी अशक्य नाहीये की त्यांनी जे काही सगळं ठरवलेलं आहे. न्यूयॉर्क सिटीचं बजेट आहे एकशे दहा अब्ज डॉलर्स. एकशे दहा अब्ज मधले ऑलरेडी शिक्षण आणि आरोग्य आणि काही सामाजिक सेवा याच्यावरच सरकारचा जास्तीत जास्त पैसा खर्च होतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण अमेरिका तुम्हाला वाटतं भांडवलशाहीचा देश आहे, पण जरी भांडवलशाहीचा देश असला तरी तो लोककल्याणकारी आहे. आणि मग समाजवाद आणि लोककल्याण याच्यात खरंच फरक आहे का, की किती खूप मोठा फरक आहे का? तर त्यामुळे न्यूयॉर्क सिटीचं बजेट आणि त्यांचा खर्च आणि त्यांचे प्रोग्राम्स पाहिले तर ऑलरेडी भरपूर खर्च होत असतो. पण तरी मी तुम्हाला म्हणलं तसं की हे सगळे प्रश्न खरे आहेत की न्यूयॉर्क सिटीमध्ये जगणं सोपं नाही, सर्व्हाइव्ह करणं सोपं नाही. ही सामान्य माणसाची कथा आहे. आणि त्यामुळे मग त्याचे प्रोग्राम्स जे आहेत ते तो कसा फंड करणार म्हणतोय की मी दोन टक्के जे श्रीमंत लोक आहेत त्यांच्यावर ऍडिशनल दोन टक्के कर लावेल. आणि हे अमेरिकेत शक्य असतं बरं का, की अमेरिकेमध्ये शहर किंवा राज्य स्वतःला हवा तसा कर लावू शकतं. तर ही फार मोठी गोष्ट लक्षात घ्या की त्याला इंग्लिशमधलं मग तुम्हाला वाक्य सांगतो की ability to tax is ability to govern. आणि भारतामध्ये आपण आपल्या सगळ्या जिल्ह्यांची, राज्यांची, शहरांची ती ॲबिलिटी काढून टाकलेली आहे आणि तो जीएसटी सगळा केंद्राला दिलेला आहे. की भारतात आपल्याला असा राज्याचा असा करच राहिला नाही. जो अबकारी कर वगैरे सेल्स टॅक्स होता तो सुद्धा आपण काढून घेतला आणि आता सगळं केंद्र आणि केंद्र तुमचेच पैसे तुम्हाला परत देताना मग खळखळ करतं. आणि महाराष्ट्राला तर शंभर रुपयातले सात रुपये परत येत आहेत. आणि यामुळे काय होतं की आपला सगळा जो काय पैसा आहे तो आपण भ्रष्टाचारी लोकांना पोचतोय सगळ्या उत्तरेतल्या. आणि हे लक्षात घ्या, तर अमेरिकेत ते होत नाही. अमेरिकेमध्ये ममदानी काय म्हणतोय, already New York City charges eight point eight का असं काहीतरी पर्सेंट सगळ्या बिझनेसेसला, New York State charges seven point one percent आणि federal government charges twenty one percent, असे एकूण सदतीस टक्के कर हा ऑलरेडी आहे कॉर्पोरेशन्सवर. त्यामुळे लोक म्हणतात की मग अजून त्या सदतीस टक्क्यामध्ये जर ममदानींनी त्याचा शहराचा जो टॅक्स आहे तो एट पॉईंट एट वरनं तो अकरा टक्के करायचं त्याचं चाललेलं आहे, तर हे शक्य आहे का किंवा हे जमेल का? तर हे अशक्य अजिबात नाहीये, कारण बिझनेसेसकडे भरपूर मोठमोठे सीए असतात आणि ते भरपूर त्यांचे डिडक्शन्स आणि काही काही गोष्टी करून ते तोटा दाखवतात. हा हे त्यांचं फुल टाइम काम असतं. भारतात जसे तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, भारतात सगळे जे सीए आहेत त्याचे नव्वद टक्के तरी मारवाडी आहेत. आणखी मारवाडी लोकांना बाकी काही डॉक्टर किंवा वकील किंवा समाजसेवा करणारे लोक किंवा मॅथमॅटिक्स, फिजिक्स त्याच्यामध्ये ते तुम्हाला असे नव्वद टक्के दिसणार नाहीत, पण बरोबर सीए मध्ये ते नव्वद टक्के दिसतात. का? तर ते तुम्ही समजून घ्या की सीएचं भारतातलं काम काय आहे. सीएचं भारतातलं कामच हे आहे की या सगळ्या चोर व्यापाऱ्यांची चोऱ्या ज्या आहेत ते लपवणं किंवा त्यातल्या त्यात कायदेशीर पळवाटा काढणं, म्हणून सीएला भारतात जास्त पगार मिळतो. सेम here, अमेरिकेमध्ये फार काही वेगळं नाहीये की अमेरिकेमध्ये जे बिझनेसेस आहेत किंवा इव्हन इंडिव्हिज्युअल्स आहेत त्यांना तुमचा उत्पन्न जे आहे ते उत्पन्न कमी करण्याचे अनेक मार्ग असतात. आणि त्यामुळे यांनी जे काही हा जे काही म्हणतोय की दोन टक्के एक्स्ट्रा टॅक्स लावेल किंवा हा इंडिव्हिज्युअल्सवर किंवा कॉर्पोरेशनचा टॅक्स आठ पॉईंट आठ वरनं अकरावर नेईल, हे तितकं माझ्या मते इतकं ते काही भयावह वगैरे काही नाही, कारण त्यातनं शेवटी जनतेचाच फायदा आहे. आणि पण तरीही ते सगळं त्याला जमेल का नाही हे उगाचच मी आता जास्त उगाच आगाऊपणा करून सांगण्यात काहीच अर्थ नाही. कारण आता हे तेच आहे ना की नेतृत्वाची तीच कसोटी आहे की तुम्ही एक बोललात, मग आता तुम्ही ते केलं पाहिजे आणि ते केलं आणि ती क्रेडिबिलिटी राहिली तर who knows, Zohran Mamdani could be the future a pretty very significant and large leader in U S A. पण आज तसं म्हणण्याची शक्यता आहे का की खरंच तो खूप मोठा नेता होऊ शकेल का अमेरिकेच्या डेमोक्रॅटिक पक्षामध्ये? सांगता येणं कठीण आहे, कारण न्यूयॉर्क जे आहे ना, न्यूयॉर्क इतकं एनलायटन्ड आणि इतकं डायव्हर्स शहर दुसरं अमेरिकेत नाही. बाकी आहेत डायव्हर्स शहरं, नाही असं नाही, पण सॅन फ्रान्सिस्को असेल, सिॲटल असेल, शिकागो असेल, आहेत डायव्हर्स आहेत, मोठी आहेत, प्रोग्रेसिव्ह आहेत, पुरोगामी आहेत, सगळं आहे. पण न्यूयॉर्क इतके नाही, कोणीच नाही. आणि त्यामुळे न्यूयॉर्कमध्ये पण त्यामुळे तसे लोक तिकडेही निवडून येतील. पण शहर अमेरिका देश हा या शहरांच्या खूप पलीकडे मोठा आहे ना. अमेरिकेमध्ये जे शहरांना जे प्रश्न भेडसावत आहेत तसेच प्रश्न अमेरिकेच्या मध्यम वर्गाला की जो शहराच्या बाहेर सबर्बमध्ये राहतो, आणि सबर्ब म्हणजे काय की उपनगर, आणि मग ते लोक असतील किंवा ग्रामीण भागातले लोक असतील, यांनाही असेच प्रश्न भडकतात की महागाई जगभर वाढत चाललेली आहे, विषमता प्रचंड वाढत चालली आहे. इलॉन मस्कला एक ट्रिलियन डॉलर्सचं पॅकेज दिलं गेलं काल, अक्षरशः काल का परवा, एक ट्रिलियन डॉलर्स. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था चारशे पाचशे अब्जे आहे. तर तुम्ही लक्षात घ्या की आता जगात एका व्यक्तीला, तो किती मोठा संशोधक असू देत, खरंच एक ट्रिलियन म्हणजे एक हजार अब्जे डॉलर्स इतकं त्याला मिळतील असं टेस्लाने त्याला शेअर देण्याचं कबूल केलं पुढच्या दहा वर्षात. तर तुम्ही कल्पना करा, म्हणजे दर वर्षाला शंभर अब्ज डॉलर्स, अख्ख्या अंबानीची संपत्ती एकोणनव्वद अब्ज आहे. तर म्हणजे जग कुठल्या दिशेने चाललंय की हे खरंच हे म्हणजे भयावह आहे की काही माणसांकडे इतकी ताकद एकवटली जातीये की पूर्वीच्या काळी जसे सरंजाम होते, राजे होते, आता हे नवीन पद्धतीने आपण सरंजामशाहीकडे चाललो आहोत की काय, असंच चित्र आहे. आणि हे कुणीही अजिबात हे हा विनोदाचाही विषय नाहीये, हा अतिशय गंभीरपणे घेण्याचा विषय आहे. काही लोक म्हणतील की नाही तुम्ही अतिशयोक्ती करताय, अतिशयोक्ती नाही करते मी, तुम्हाला आकडे खरा खरे आकडे सांगतोय की अमेरिकेत काय जगात आता अब्जाधीश लोकांमध्ये आता इनइक्वॅलिटी येते की अब्जाधीश जी माणसं आहेत त्याच्यामध्ये पण पहिला अब्जाधीशकडे चार पाचशे बिलियन, आणि त्याच्यानंतर तुम्ही दहाव्या क्रमांकाच्या अब्जाधीशाकडे गेला तर त्याच्याकडे शंभर, आणि त्याच्यानंतर तुम्ही विसाव्या माणसाकडे गेला तर त्याच्याकडे पन्नास, आणि त्याच्यानंतर तुम्ही पन्नासाव्या माणसाकडे गेला तर त्याच्याकडे वीस अब्ज डॉलर्स. म्हणजे त्या पहिल्या पन्नास शंभर माणसांमध्ये की किंवा शंभरावा पकडा, शंभरावा जो माणूस आहे त्याच्याकडे वीस तीस अब्ज डॉलर्स असतील, आणि जो पहिला आहे त्याच्याकडे चार पाचशे. पहिल्या शंभर माणसांमध्येच इतकी तफावत झालेली आहे. तर तुम्ही लक्षात घ्या की जगामध्ये आपण हे जे काही सगळं बघितलं मागचे विसावं शतक जे गेलं हे लिबरल डेमोक्रेसीज निर्माण झाल्या आणि त्याच्यातून सगळ्या देशांची प्रचंड मोठी प्रगती झाली, जगाची प्रगती झाली, पण विशेषतः युरोप आणि अमेरिकेची प्रचंड मोठी प्रगती झाली. का? कारण तिथे लिबरल डेमोक्रेसी झाल्या. तर लिबरल डेमोक्रेसी म्हणजे काय, की साधारणतः सगळ्या जनतेचा फायदा होईल अशी धोरणं असणं, सगळ्या लोकांना न्याय, स्वातंत्र्य, समता असणं, त्याला लिबरल डेमोक्रेसी म्हणतात. परंतु आता चित्र असं आहे की कम्युनिस्ट चा लोकांचा पाडाव झाला, समाजवादाचा पाडाव झाला आहे आणि भांडवलशाही आता प्रचंड वेगाने प्रगती करते आहे आणि तोच एकमेव मार्ग आहे. ह्या विचारसरणीमुळे इतका आता भांडवलशाहीचा अतिरेक वाढत चाललाय की आता जगणं ऐंशी टक्के लोकांना जगणं मुश्किल होत चाललेलं आहे मोठ्या मोठ्या श्रीमंत देशांमध्ये. बाकी जगाची तर परिस्थिती सोडूनच द्या. आणि मग त्याची प्रतिक्रिया उमटेल का की जगामध्ये पुन्हा त्याचा खरं येईल, बॅलन्स येईल का? हे सगळे आता ओपन प्रश्न आहेत. आपण कोणी एवढे हुशार नाही, पण कोणी एवढे तत्वज्ञानी नाही की त्याची उत्तर आपण देऊ शकू. पण ममदानीचं यश हे त्यामुळं थोडंसं सुखावणारं आहे की जग अगदीच जर एका टोकाला जायला लागलं तर लोक त्याच्या विरुद्ध उभे राहून आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या काय म्हणायचं त्याला, शहरासाठी, गावासाठी एकत्र येऊन त्याच्या विरुद्ध काही कोणी जर एखाद्या व्यक्तीने त्यात नेतृत्व केलं तर लोक त्याच्या मागे उभे राहू शकतात. हे खूप मोठं चित्र आहे. इतकंच नाही तर मी म्हणेन की ममदानी च यश हे मला अजून एका कारणासाठी आवडतं की मुस्लिम म्हणजे कोणीतरी हिंस्त्र, लोकांचे गळे कापणारा माणूस, हे जे चित्र अमेरिकेने दुर्दैवाने दोन हजार नंतर अमेरिकेने त्याच्या सगळ्यात जास्त लीड घेतला की मुस्लिम आणि मुस्लिम आतंकवाद दोन्हीचं त्यांनी एकच मिश्रण केलं की मुस्लिम म्हणजे आतंकवादी, हे त्यांनी चित्र उभं केलं आणि अनेक युद्ध केली. त्या युद्धात अनेक लोक, अनेक म्हणजे करोडो लोक मारले गेले आणि त्याच्यामध्ये अमेरिकेच्या काही ठराविक टेक्सासमधल्या लोकांचा फायदा झाला किंवा शस्त्र विकणारे लोक किंवा ऑइल विकणारे लोक यांनी स्वतःचा फायदा करून घेतला. ही हे वस्तुस्थिती आहे. बरं, हे सगळे आतंकवादी जे होते हे बरेचसे ते सीआयए रिलेटेड की मूळचा बिन लादेन अमुक तमुक हे सगळे सीआयए रिलेटेड लोक. तर त्याला छेद देणारं ममदानीचं व्यक्तिमत्व आहे की ममदानी हा इतका इतका म्हणजे मॅग्नेटिक पर्सनॅलिटीचा माणूस आणि इतका तो ओपनली आणि न घाबरता निर्भीडपणे तो आपले विचार मांडतोय की समाजाचा फायदा कशात होईल ते मी बोलतो आहे. तर हे चित्र माझ्या मते सगळ्या जगालाही आश्वासक आहे, पण भारतातल्या मुस्लिम तरुणांनी माझ्या मते त्याच्यातून नक्कीच काही प्रेरणा घेऊन त्यांनी भारताच्या राजकारणात जरूर प्रवेश करावा. त्यांनी कधी असं घाबरू नये की आमच्यावर काहीतरी काही कोणी काही ठपका लावलेला आहे की आम्ही मुस्लिम म्हणजे मागास किंवा मुस्लिम म्हणजे फंडामेंटलिस्ट, अगदी धर्माचे धर्मवेडे लोक आहेत. हा जो काही शिक्का तुमच्यावर कोणीतरी मारलेला आहे तर तो पुसायचं काम ममदानी सारखे लोक नक्कीच करतात. आणि by the way, Mamdani is not the only one, there are two more people. एक म्हणजे गझाला हाशमी नावाची बाई, ती इथेच व्हर्जिनियामध्ये लेफ्टनंट गव्हर्नर म्हणजे उपराज्यपाल म्हणून निवडून आली. बिग डील. ती इंडियात जन्मलेली बाई आहे, ती उपराज्यपाल म्हणून इथे आली. आणि दुसरं अजून एक माणूस, हाफ मुस्लिम हाफ बुद्धिस्ट, त्याचे वडील जे आहेत ते पंजाबी मुस्लिम आहेत, त्याचं नाव आफताब पुरेवाल. तो सिन्सिनॅटी म्हणून राज्य आहे त्या त्याचा तो मेयर झाला, सिन्सिनॅटी शहराचा महापौर झाला. जसा हा ममदानी न्यूयॉर्कचा मेयर झाला, महापौर झाला, तसा आफताब पुरेवाल सिन्सिनॅटीचा झाला. त्याची आई बुद्धिस्ट आहे आणि वडील पंजाबी मुस्लिम. तर ही भारतीयांसाठी नक्कीच हे अभिमानाची गोष्ट आहे, मुस्लिम लोकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की मुस्लिम लोक एक जे त्यांच्या विरुद्ध नॅरेटिव्ह दुर्दैवाने जिओ पॉलिटिक्समध्ये रचलं गेलेलं आहे त्याला पुरून उरून ते तरीही समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊन नेतृत्व करतायत, हे फार चांगली गोष्ट आहे. आणि माझ्या मते भारतातही त्याची गरज आहे की आपण आपण आपल्याच लोकांना कशासाठी विलन करतो मला खरंच कळत नाही. पण दुर्दैवाने आपल्या भारतात ते राजकारण सध्या खूप जोरात आहे आणि त्यासाठी पण मला हे आवडलं. अजून एक जरा सांगायचं मुद्दा मुस्लिमांच्या बद्दलच की मुस्लिम आणि समाजवादी, तुमचा विश्वास बसणार नाही, मुस्लिम लोकांमध्ये समाजवादी लोकांची प्रचंड मोठी परंपरा आहे. भारतातच नाही, भारताबाहेर. इजिप्त म्हणजे हा जो सध्याचा जो सद्दाम हुसेन होता, सद्दाम हुसेन बिन लादेनचा जो गुरु होता गडाफ, तो त्याचं नाव मी विसरलो, बिन लादेनचा गुरु काय, I forgot. त्याच्यानंतर तो काय म्हणायचं त्याचं, गडाफी, मुअम्मर गडाफी, तो त्याच्यानंतर इजिप्त, अख्खा इजिप्त देश, की इजिप्तच्या राजकारणात प्रचंड समाजवादाची परंपरा होती आणि त्याला घाबरूनच कुठेतरी अमेरिकेने मग या सगळ्या लोकांना, मग एखाद्याला तुम्हाला तुम्हाला तुमच्या बाजूला वळवून घेता येत नाही तर तुम्ही त्याला चुकीच्या दिशेला लावू शकता. त्या पद्धतीने अमेरिकेने मग सद्दाम हुसेन असेल किंवा गडाफी असेल ह्यांना पाठीमागून सहाय्य सुद्धा केलेलं आहे आणि मग ते हुकुमशाह बनले आणि मग त्यांची प्रतिमा करायची की तुम्ही ते कसे हुकुमशाह आहात पण तरी एका बाजूने त्यांना मदत करत राहायचं. ह्या सगळ्या जगाचा इतिहास आहे. तुम्ही जर नीट वाचलं तर मुस्लिम लोकांमध्ये जसं ज्यू, बेसिकली समाजवाद हा प्रकारच ज्यू लोकांनी आणलेला आहे की कार्ल मार्क्स वगैरे, फ्रेडरिक एंगल्स, आता मला माहित नाही ते दोघंही ज्यू होते का, पण at least one of them was hundred percent Jew, that's that I am very confident, maybe both were. तर तीच गोष्ट मुस्लिमांची की मुस्लिम लोकांमध्ये भरपूर समाजवादी लोक तेव्हाही होते, आजही आहेत. ममदानीचे वडील जे आहेत ते समाजवादाचेच प्राध्यापक आहेत की पोस्ट कलोनियल युगांडा हा त्यांचा मुख्य विषय आहे आणि ते युगांडामध्ये तिथेही प्राध्यापक आहेत, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे अमेरिकेत कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये ते प्राध्यापक आहेत. तर त्याची आई ती पण समाजवादी चित्रपट निर्माती. तर अशा पद्धतीने आता समाजवादाला किती उजेड भवितव्य आहे किती नाही मला माहित नाही, पण मला एक कळतं की तो चीनचा कोण माओ होता तो म्हणाला ना की मांजर काळं का गोरं ह्यानी फरक पडत नाही, ते उंदीर मारतं का नाही ते महत्वाचं आहे. तीच गोष्ट नेत्यांची, की तो नेता समाजवादी आहे का हिंदुत्ववादी आहे का अजून काँग्रेसचा आहे ते महत्वाचं नाहीये, पण त्यांनी आपल्यासाठी काम करणं महत्वाचं, त्यांनी आपल्या राज्यासाठी काम करणं महत्वाचं, देशासाठी काम करणं महत्वाचं. आणि मग ममदानीची जी काही कामाची पद्धत आहे, त्याची जी विचार मांडण्याची पद्धत आहे ती नक्कीच it's it's magnetic, it's refreshing आणि त्याच्यातून सगळ्यांनाच प्रेरणा मिळेल अशा पद्धतीने किंवा मिळावी अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि I hope you really like it. I think that's about it from me today. Okay, चला बाय.